मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकच राजकीय पक्ष वेगवेगळ्या यात्रा आणि वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानंही येत्या 9 ऑगस्टपासून शिवस्वराज्य यात्रा काढायचं ठरवलं आहे. मंडळी, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आपल्या या यात्रेचं नाव शिवस्वराज्य यात्रेपेक्षा शरद पवार विचार यात्रा असं ठेवायला हवं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा असं म्हटलं जातं. मात्र शरदचंद्र पवार यांनी एका भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणू नका, कारण जाणता राजा ही उपाधी समर्थ रामदास स्वामी यांनी त्यांना दिलेली आहे आणि म्हणून तुम्ही त्यांना जाणता राजा म्हणू नका. आता छत्रपती शिवाजी महाराजांचे समर्थ रामदास स्वामी गुरु होते का नाही यावरती वाद, चर्चा अखंड सुरू राहील. मात्र समर्थ रामदास स्वामींचं संत साहित्यातील योगदान आणि त्यांनी शिकवलेली रामाची भक्ती आणि त्याचवेळी राष्ट्रप्रेम, राष्ट्रशक्ती हे विसरता येणार नाही. या बाबतीतलं त्यांचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र शिवाजी महाराजांना समर्थ रामदास स्वामी यांनी जाणता राजा ही उपाधी दिली किंवा त्यांचं जाणता राजा नावाने वर्णन केलं म्हणून तुम्ही शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणू नका असं शरद पवार सांगतात. म्हणजे एका विशिष्ट ज्ञातीतील व्यक्तीने शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हटलं म्हणून तुम्ही त्यांना जाणता राजा म्हणू नका. या शरद पवार यांच्या मर्जीतल्या अनेक तथाकथित इतिहासकारांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी किंवा तत्कालीन इतिहासाविषयी काही वेगळ्या प्रकारची मांडणी केली. त्या मांडणीमध्ये महाराष्ट्रातल्या ब्राह्मण समाजावरती, ब्राह्मण ज्ञातीवरती त्यांनी यथेच्छ शब्दात टीका केली. मात्र त्यावेळी कधी शरद पवार यांनी त्या माणसांना की आपण जे बोलताय, लिहिताय ते चुकीचं आहे असं कधी सांगितलं नाही. वर्षांपूर्वी पुण्यातील लाल महालामध्ये बसवलेलं दादोजी कोंडदेव आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं शिल्प रातोरात हटवण्यात आलं. त्याची काही प्रमाणात तोडफोड करण्यात आली, नासधूस करण्यात आली. मात्र झाल्या प्रकाराबद्दलही शरद पवार यांनी निषेधाचा चकार शब्द काढला नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांचं चरित्र सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी केलं.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचं या क्षेत्रातील योगदान अत्यंत मोलाचं आहे. त्यांच्या या योगदानाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनानं त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर केला आणि हा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर शरद पवार यांचा अत्यंत आवडता असा एक नेता जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेब पुरंदरे यांच्यासारख्या ऋषितुल्य व्यक्तिमत्वावरती अत्यंत खालच्या पातळीवरती येऊन टीका केली. शरद पवार यांनी आव्हाड यांना गप्प बसायला सांगायला पाहिजे होतं किंवा जे वक्तव्य केलं त्याबद्दल माफी माग असं म्हणायला हवं होतं, मात्र तेही त्यांनी त्यावेळी केलं नाही. आणि त्यामुळेच शिवस्वराज्य यात्रेपेक्षा या यात्रेचं नाव त्यांनी शरद पवार विचार यात्रा असं ठेवायला हवं होतं. ते जातीपातीचं राजकारण हे शरद पवार यांनी सुरू केलं. आजही या जातीपातीच्या राजकारणामुळे महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही बिघडली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा काडी मात्र अंश शरद पवार यांच्या राजकीय जीवनामध्ये किंवा त्यांच्या कृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे जाणता राजा याप्रमाणेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणूनही ओळखले जातात. आपला इतिहास तसाच सांगतो. मात्र आता या छत्रपती शिवाजी महाराजांना ते हिंदवी स्वराज्य संस्थापक नव्हते असं म्हणण्यापर्यंत ही सगळी मंडळी आपल्याला पुढे दिसतात. हिंदुत्व, भारतीय संस्कृती असं म्हटलं की त्यांना ते आवडत नाही आणि म्हणूनच एकेकाळी शरदचंद्र पवार पक्षात असलेले छगन भुजबळ हे जेव्हा सरस्वती देवीवरती काही अश्लाघ्य शब्दामध्ये टीका करायचे, बोलायचे, तेव्हाही शरद पवार यांनी कधी छगन भुजबळ यांना सांगितलं नाही की तुम्ही बोलताय ते चुकीचं आहे. आणि त्यामुळे तसं म्हणावं असं वाटतं की शिवस्वराज्य यात्रा यापेक्षा तुम्ही शरद पवार विचार यात्रा असं नाव घेऊन ही यात्रा सुरू करावीत. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि शेजो उवाचे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या नव्या भागात. नमस्कार.